देशाच्या प्रधानमंत्र्यांना विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याला एक फोन करून सांगा, जर पाऊस जास्त पडत असेल महाराष्ट्रामध्ये, मराठवाडा वाहून गेलाय असं कळतंय, काय मदत लागली तर दिल्लीला मागा, केंद्राला मागा, आम्ही करायला तयार आहे, असं कोणीतरी त्यांच्यापर्यंत पोचवा हे, कारण मुख्यमंत्री काय हलायला तयार नाहीत. आणि जरी त्यांनी 100% सगळे प्रयत्न केले, लोकांचं नुकसान इतकं भयानक झालंय की केंद्राकडून भरभरून मदत आल्याशिवाय राज्य लोकांना देऊ शकणार नाही. वेगळ्या वेगळ्या योजनांमधून सरकारची तिजोरी हलकी झाली, त्याच्यामुळे सरकार कुणाला काय वाटेल देईल हा संशोधनाचा विषय. पण जनतेचं जेवढं नुकसान झालंय, खास करून मराठवाड्यात, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा आहे, परंतु धाराशिव, बीड, सोलापूरचा काही भाग, बीड, जालना, हिंगोली, परभणी, इकडं लातूर सहित इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडलाय, त्या बातमी देणाऱ्या पत्रकारांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं होतं. लोकांचं काही राहिलेलंच नाही, लोकांचं काही टिकलेलं सुद्धा नाही, लोकांना काही परत वापस मिळेल किंवा उगवून येईल याची अपेक्षा सुद्धा नाही. जमीन इतकी पाण्याखाली गेली, तो शब्द असा आहे की ती जमिनीत सगळं पाण्याने मातीच वाहून गेली, खडक राहिलाय दगड डायरेक्ट. अशा अवस्थेमध्ये कोणत्या लोकांना मदत करणार? मी सगळ्या सत्ताधारी आमदारांची थोडी जरा माहिती अभ्यास रूपी जरा तपासत होतो, कोण कोण ऑन फील्डवर आहे, कुठला कुठला आमदार, मंत्री, पालकमंत्री वगैरे वगैरे वगैरे. एक दोन आमदार आणि एखाद दुसरा पालकमंत्री सोडला तर सगळे मशगूल आहेत आपल्या आपल्या पक्षाच्या किंवा इतर गोष्टीच्या कार्यक्रमात किंवा नवरात्रामध्ये खास करून. ते नितेश राणे वगैरे सारखे मंत्री महाराष्ट्राचा विचार करायचा तर ते म्हणतात गरब्यामध्ये मुसलमानांना नो एंट्री. अरे मुसलमान कशाला येतील गरब्यात? आणि गरबेचे आयोजक ठरवतील ना नाही कुणाला एंट्री द्यायची इतर लोकांना. महाराष्ट्रामध्ये गरबा महत्वाचा आहे का? प्रचंड पावसात सगळं लोकांचं वाहून गेलंय, त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. म्हणजे आमचे लोकप्रतिनिधी कशावर चर्चा करतात किंवा काय चर्चा करतात हा सुद्धा एक संशोधनाचा विषय झाला. आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी की प्रशासनाला गांभीर्य असेल तर पुढाऱ्यांना नसतं, पुढाऱ्याला गांभीर्य असेल तर त्यांच्या खिशात काही नसतं, अर्थात तिजोरीत. आणि देण्याची इच्छाशक्ती असेल नसेल तर जनतेकडून मागणी एवढी की ह्यांनी द्यायची किती जणांना आणि कोणाला, हा सगळा प्रश्न निर्माण झालाय. पण हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे का? महाराष्ट्रातला प्रश्न एकच आहे की ज्याचं वाहून गेलंय किंवा ज्याचं नुकसान झालंय, आता तुमचे पंचनामे किंवा तुमचं हे क्षेत्र विचारा, ऑन the spot मदत. शेतकरी तिथं बांधावर जाऊन तुमचं किती नुकसान झालं, मग तुमच्या डोळ्यात पाणी नाही, मग तुम्हाला वाईट वाटत नाही का? मग तुमच्या कुटुंबात किती लोक आहेत? एका शेतकऱ्यांनी नुकसान झालं म्हणून एकतर अल्पभूधारक, भूमिहीन म्हणलं तरी हरकत नाही, एखादा हेक्टर जमीन वर्षभर सालगडी म्हणून दुसऱ्याच्या शेतात काम करतो, पिकवलेलं जे आहे शेतातलं स्वतःच्या, त्याच्यावर वर्षभराची घराचं चटणी भाकरी मीठ भागतं, तेच वाहून गेलं, काहीच नाही राहिलं. शेतात होता दिवसभर बाबा तो शेतकरी, घरी आला, बायकोला सांगितलं, मनामध्ये जे काही व्यक्त झालं असेल, मध्यरात्री थेट सगळे झोपल्यानंतर फाशी घेऊन मरून गेला. सकाळी कळलं लेकरांना. ही अवस्था आहे लोकांची, इतकं नुकसान झालंय लोकांचं. लोकांच्या नुकसानीला शब्द नाही. सरकार देणार आहे की वरबडून खाणार आहे? सरकार जनतेचं आहे की फक्त भांडवलदारांचंच हित बघायचं, बाकीचे कुणाची काळजी तमा काहीच बाळगायची नाही, टीका नाही करायची. आज महाजन कुठंतरी गेलेल्याची मी बातमी मगाशी कानावर पडली आणि शेतकऱ्यांची फक्त त्या जिल्ह्याच्या काही माझ्या मित्रांकडून व्हिडिओ आल्या, त्या व्हिडिओ इतक्या म्हणजे हृदयाला तुमच्या पाझर फोडणाऱ्या आहेत. ते म्हणजे कशाला तोंड घेऊन आले तुम्ही इथं, तुम्हाला मदतच करायची ना? नाही म्हणजे पाहणी करून प्रक्रिया शासनाची असे असते, अगोदर पाहणी होईल मग आमची 2-4 दिवसांनी मदत येईल, मग येऊच नका ना. ते म्हणतात नको तुमची मदत, पण आम्ही तुमच्या समोर किती वेळेस रडायचं, शेतकऱ्याच्या डोळ्यात किती वेळेस पाणी आणायचं आणि मग ते परत पाणी जाणार, तुम्ही उद्या येणार परत रडायचं. म्हणजे आम्ही तीच तीच किती टेक द्यायचे तुम्हाला? ही काय पिक्चरची शूटिंग सुरू आहे का की हा डायलॉग व्यवस्थित नाही आला म्हणून परत रिटेक, परत रिटेक, परत रिटेक, हा धंदा सुरू आहे. शेतकऱ्याच्या नुकसानीचा रिटेक करू नये. शेतकरी इतक्या वेळा रडू नाही शकणार, तो एवढं नुकसान झालंय म्हणून किती वेळेस सांगेल तरी. त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे शेतकऱ्याचं सगळंच गेलंय आणि ते जर परत परत हा आज मंत्री आला, उद्या तो आमदार आला, परत इतर लोक आले, प्रशासनाचे लोक आले, पंचनामेवाले आले, म्हणजे त्यांनी फक्त ऍक्टिंग शिकायची का? का ऍक्टिंग करायला लावणार त्या लोकांना? इतकं छळू नका. त्यांना पण भावना आहेत, ती पण माणसं आहेत.
आणि राहिला प्रश्न जाणाऱ्यांच्या नीतिमत्तेचा, ती जरी चांगली असली, लोक म्हणतात हो एवढं नुकसान झालंय, ते आकडे डोळ्यासमोर आणल्यानंतर आणि विचारांमध्ये ते घेतल्यानंतर झोप उडते, असह्य वाटतं, कुणाशी बोलू वाटत नाही, सांगू वाटत नाही, आणि बातम्या वगैरे पाहत बसलं तर धडकीच भरते. त्याच्यात पाऊस पडला आणि पत्र्यावर पाणी पडलं आणि आवाज आला तर असह्य व्हायला लागतं. तोपर्यंत कुठंतरी मेसेज आलेला असतो, पावसाची परिस्थिती, पुढच्या 24 तासात मुसळधार पाऊस पडणार आहे. मंत्रालयातून मेसेजवर मेसेज धडाधडा, एकाच नंबरला 2-3 वेळेस 10 मिनिटात मेसेज येतात. काळीज असं धडधड धडधड करायला लागतं. हे मी नाही म्हणत, शेतकरी म्हणतोय. बघा, ओला दुष्काळ जाहीर करून प्रश्न मिटवा. प्रधानमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना किंवा देशाच्या कृषी मंत्र्यांची कुणाची वाट बघत बसण्यापेक्षा राज्यांनीच आता काहीतरी मागणी करून जीएसटीतून याच्यातून त्याच्याकडून भरपूर वसुली झालेल्या आहेत, लोकांनाच द्या. लोकांचाच पैसा आहे, लोकांनाच द्यायचा आहे. लोक, कुठलाही शेतकरी तुमच्या ऑफिसमध्ये येऊन म्हणजे त्या मदतीची भीक मागत नाहीये. सरकारला सत्तेत बसवण्यासाठी जी जनतेनं मदत केली मत देण्याची, आता त्या केलेल्या मतदानाला सरकार म्हणून जागण्याची वेळ आली. पण सरकारमध्ये ती संवेदना नाही, म्हणून सरकार त्या ताकदीनं त्या ठिकाणी मदत करण्यासाठी धजावत नाही. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट कोणती, हे मला या पद्धतीने या ठिकाणी सांगायचंय. बाकी जनता सुज्ञ, ती फक्त सहन करू शकते, सरकार मदत करू शकतं, एवढीच अपेक्षा आहे. अन्यथा आज एक शेतकरी गेला, उद्या एक जाईल, परवा एक जाईल, माणसं नाही राहिली तर त्या सरकारचं काय करायचं, हा फार मोठा गंभीर विषय आहे. बघा, त्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातली दुःख फार वाईट आहे. वाईट वाटलं म्हणून व्यक्त झालो. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, शेअर करा कुणापर्यंत तरी, जे त्यांच्या डोळ्यातले अश्रू परत आटतील आणि ते म्हणतील आमच्यासाठी कोणतरी बोलतंय, एवढंच. धन्यवाद.